ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. Pen आरटीओचा bogus कारभार. डॉक्टर महेश सुधाकर पोरे यांनी पेण आरटीओचा केला पर्दाफाश. आरटीओ सरकारी कार्यालयातील भ्रष्टाचार विरोधात केलेल्या तक्रारीनंतर मिळालेली धमकी आणि माहितीचा गोपनीयतेचा भंग महेश पोरे यांनी दिनांक 9 मे रोजी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पेण रायगड यांच्याकडे परवाना विभागातील श्रीमती जंगले व श्री हिवरे यांच्या भ्रष्टाचारबाबत तक्रार अर्ज दाखल केला होता. दुर्दैवाने सदर अर्जाचा फोटो एका खाजगी व्यक्तीने व्हॉट्सअप ग्रुपवर टाकला व शिवीगाळ केली आणि तुला बघून घेतो अशी धमकी महेश पोरे यांना दिली. संबंधित विभागातील कर्मचाऱ्यांशी लाखचोरी संबंधित संबंध आहे हे त्या व्हॉट्सअप चॅटवरून दिसून येते. आरटीओकडे केलेला अर्ज हा व्हॉट्सअप ग्रुपवर कसा बाहेर येऊ शकतो? या प्रकारामुळे महेश पोरे यांना मानसिक दबाव निर्माण झाला आहे. विशेषतः ते एक पत्रकार असून त्यांना महाराष्ट्र मीडियाकर्मी सुरक्षा कायदा 2017नुसार सुरक्षा द्यावी अशी त्यांनी मागणी केली आहे. सदर खाजगी इसमाविरोधात IPC कलम 503, 504, 506 आणि ITI अंतर्गत FIR नोंदणी करावी. माझा तक्रारी अर्ज तृतीय व्यक्तीकडे कसा गेला याचा तपास करून जबाबदार अधिकारी कर्मचारी यांच्यावर शिस्तभंग कारवाई करावी. हा प्रकार भारतीय दंड संहिता IPC कलम 166, 403, 505 तसेच माहिती अधिकार अधिनियम 2005 व महाराष्ट्र सेवा शिस्त नियमावली यांच्या विरोधात आहे. तसेच माहिती अधिकार अधिनियम 2005 व महाराष्ट्र सेवा शिस्त नियमावली यांच्या विरोधात आहे. सदर विभागातील लाखचोरी विरोधात सखोल चौकशी करण्यात यावी अशी महेश पोरे यांची मागणी पेण आरटीओचे देव खाते यांच्याकडे करण्यात आली आहे.
पाहिजे म्हणून नाही, रिपोर्टरना सांगतो मी.
कसं आहे साहेब, तुम्ही जिल्ह्याच्या परिवहन
रिपोर्टर मी पण संपादक आहे पेपरचा.
news चॅनलला मला बातमी देता येत नाही.
असं नाही आहे साहेब, कुठंच नाही
असा
मला अधिकार नाही आहे.
आहे साहेब, असं नाही आहे कुठंच
कुठलाच कायदा नाही.
परिवहन आयुक्त कार्यालयाला मी पत्र देणार, त्यांनी परवानगी
साहेब.
असा कुठलाच कायदा नाहीये की
दिल्यानंतर देऊ शकतो.
तुमच्या ऑफिसमधून साहेब पेपर लीक होत आहेत, व्हॉट्सअपला जात आहेत आणि त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार किंवा काय बोलणार?
तुम्ही दाखवा ना कायदा आम्हाला, द्या परिपत्रक मला. ही चूक आहे का नाही? चूक तर मान्य करता ना तुम्ही.
मला त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया
परिवहन आयुक्त कार्यालयाची परवानगी घेऊन मी देईन.
असे तुम्ही देऊ शकत नाही.
आपल्याकडे अधिकारच नाहीत म्हणजे ते.
नाही कारवाई करणार का नाही तुम्ही?
कारवाई तुम्हाला आता तीनदा सांगितलं ना, चौकशी करून कारवाई करू.
जंगले मॅडम म्हणून इथं मॅडम आहे, त्यांना आम्ही परमिट करता पेपर दिले होते गरीबाचे एका, म्हणजे गरीब माणूस होता, तर तिने 3 दिवस ते पेपर थांबून ठेवले. पण ते माझ्याकडे सर्व्हर नाही, लोकांचे सर्व्हर डाऊन आहेत, हे आहेत, आणि पैसे दिले त्या माणसाला 2 तासामध्ये तुम्ही रेकॉर्ड करता, त्याला तुम्ही परमिट देता. हे काय चाललं त्याकरता मी तक्रार केली त्यांच्याकडं. हे पत्र त्यांनी व्हॉट्सअपला टाकून त्याच्यावरती आम्हाला शिवीगाळ चालले. मग हे काय पत्र प्रकार आहे हा? पत्रकार संरक्षण कायदा वगैरे काय आहे का नाही? हे पत्र लीक कसं झालं मग तुझ्याकडे दिलं तुम्ही?
मी इनवर्डवाल्याकडे दिलं आहे, माझी सही पण नाही त्याच्यात.
इनवडला कोण बसतो? आपला कार्यालय अधिकारी कोण आहे का? बाहेरची खाजगी माणसं तुम्ही कामं करता इथं, आणि बाहेरच्या लोकांनी काम करायचं का आतमध्ये येऊन?
किनवटला काठोळे
एखादं पत्र असं व्हायरल झाल्यानंतर त्याच्यात काय झालं बघ, बघ वाच. ते माधवशोध मामा शिवाय देतात.
कोण आहे?
तो मधू हात गेले तो
त्यांच्यावर कारवाई करायला कारवाई
त्या
कशाला पाहिजे? आतली एक बाहेरचा एक माणूस ठेवू नका आतमध्ये.
व्हायला पाहिजे.
काढा सगळ्यांना बाहेर.
त्या इन्व्हर्टमध्ये कुणी ते कुणाच्या ह्याच्यावरनं गेलं होतं?
बोलवते रवीला, खाजगी माणूस तुम्ही कसा ठेवला इनवर्डला? कोणता माणूस कुठं आहे सर?
तुम्ही नव्हता त्या दिवशी. मी ह्यांच्याकडे देऊन गेलो, ह्यांनी त्या ड्रॉवरमध्ये ठेवला, कारण मी काल येणार नव्हतो ना.
त्याच्या ड्रॉवर गेला कसं काय व्हायरल होते कसं, असा विषय आहे ना त्यांचा. तुमच्या इथे एखादी गोष्ट होते तर जिम्मेदारी तुमची आहे ना ती.
कॉन्फिडेन्शियल तुम्हाला पत्र येतं, ते बाहेरून कसं होतं? त्याच्या जबाबदार.
दादा, आज तुम्ही पेण RTOला आलात. RTOला जे आपण निवेदन दिलं, पत्र दिलं, नेमकी आपली मागणी काय होती आणि हा काय प्रकार आहे?
मी RTOला 4 दिवसापूर्वी पत्र दिलं होतं. मी साप्ताहिक राजमुद्राचा संपादक असून शिववाहतूक सेना महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष आहे, अखिल भारतीय वाहतूक संघाचा कार्याध्यक्ष आहे. तर मी जे पत्र दिलं होतं ते पत्र क्लार्ककडनं व्हायरल झालं आणि व्हायरल होऊन लोकांनी त्याच्यावरती मला ग्रुपवरती शिवीगाळ केली. माझ्या जीवाला धोका आहे म्हणून मी असं पत्र त्यांना दिलेलं आहे पेण RTOला आणि तसंच पत्र मी आता दादर सागरी पोलिसांना देणार आहे. तरी यांच्यावरती कडकात कडक कारवाई झाली पाहिजे ही माझी मागणी आहे.
साहेबांनी काय तुम्हाला उत्तरं दिली?
साहेबांना बोललो आम्ही, तुम्ही लाईव्ह सांगा, तर ते बोलले मला तसा आदेश नाही वरनं, मी काय लाईव्ह तुम्हाला देऊ शकत नाही. आम्ही त्यांना सर्क्युलर मागवलं, त्यांच्याकडे सर्क्युलर पण उपलब्ध नाही आहे.
आणि जर ही कारवाई तुम्ही जे मागितल्याप्रमाणे झालीच नाही तर?
आम्ही वरती मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन या कारवाई संदर्भात चर्चा करू.
धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.